कोकणची माणसं साधी भोळी आपण म्हणतो खरं, पण इथला इतिहास तेवढा साधा सुद्धा नाहीये. आणि कोकण म्हटलं तर समुद्र किनारा म्हणजे मज्जा मस्ती, समुद्रातील लाटा, त्यावर खेळणारे लोक, हे सर्व आठवतं. पण आपल्याला हे माहित नाही की कोकण किनारपट्टीवरील सिंधुदुर्ग हा किल्ला अठ्ठेचाळीस एकरमध्ये पसरलेला आहे आणि हा किल्ला फक्त तीन वर्षात आणि तीन हजार कामगारांनी पूर्ण केला आहे. आणि ह्या किल्ल्याचं महत्व म्हणजे बाहेरच्या देशातील पोर्तुगीज यांच्यापासून आपल्या मराठा साम्राज्यांना कोणती हानी होऊ नये यासाठी बांधला गेला होता. म्हणून महाराजांना आर्मर ऑफ नेव्ही असेही म्हणतात. आणि जेव्हा अफजल खान हा कोल्हापूरच्या वाटेने येणार हे जेव्हा महाराजांना कळाले, तेव्हा त्यांनी आणि तिथल्या ग्रामस्थांनी कोल्हापुरातील काही देवस्थाने ही कोकणामध्ये स्थापित केली. कोकणातील दशावतार ही लोककला शतकापासून चालू आहे आणि शंभर ते दीडशे नाटक मंडळी आणि त्यात दीड ते दोन हजार लोक काम करतात. आणि हे नाटक विष्णूंच्या दहा अवतारावरती केलं जातं आणि ही लोककला आजही तितकीच जपली गेली आहे. तर आपल्या कोकणाचा हा इतिहास तुम्हाला माहित होता का? माहित नसेल तर आपल्या एस के भावाला नक्की फॉलो करा आणि भेटूया पुढचा इतिहास घेऊन.